नमस्कार, मी सुभाष बडे. ProEducator theme आपण जी विकत घेतलेली आहे ती इन्स्टॉलेशनची प्रक्रिया या ठिकाणी व्हिडिओमध्ये पूर्ण समजावून सांगितलेली आहे. स्टेप बाय स्टेप तुम्हाला इथे फक्त फॉलो करायचं आहे. ओके, तर सर्वात पहिले आपण कोर्स लॉग इन करायचं आहे. कोर्स लॉग इन केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी डे 4 किंवा इथे how to install ProEducator theme अशा प्रकारचं टायटल असलेला व्हिडिओ आणि याच्या खाली आपल्याला दोन लिंक्स दिलेल्या आहेत. या दोन्ही लिंक्सचा वापर करून आपण आपली डिझाईन जुनीवाली काढून नवी टाकू शकतो, ProEducator theme install करू शकतो. चला तर मग आपल्याला एका आपल्या ज्या ब्लॉगवरती ही डिझाईन install करायची आहे ProEducator थीमवाली डिझाईन नवीन, तर त्यासाठी आपण आपल्या ब्लॉगला आधी ओपन करूया. तर सध्या पहा, माझा ब्लॉग जुन्या थीममुळे, जुन्या डिझाईनमुळे अशा प्रकारे दिसत आहे. तर या ठिकाणी माझा ॲडमिन पॅनल आहे. इथे मी थीममध्ये क्लिक करतो तर माझ्याकडे या प्रकारची एक सिंपल डिझाईन इम्प्लिमेंट केलेली आहे. आता ही डिझाईन मला कशी दिसते तर या ठिकाणी आपल्याला कळतंय की या प्रकारचा पुस्तकाचा बॅकग्राऊंड आणि अशी काहीतरी एक बोरिंग डिझाईन आहे जी डिफॉल्ट आपल्याला गुगलकडून मिळालेली असते ब्लॉगरमध्ये. चला तर मग आपण आता ही काढण्यासाठी काय करायचं, इथे क्लिक करायचं, HTML ला क्लिक करायचं आहे आणि ते कुठेही क्लिक करून Ctrl A button दाबून पूर्ण कोड सिलेक्ट करून कीबोर्डवरचं बॅक बटन दाबायचं, बॅक स्पेस. तर या प्रकारे हे संपूर्ण काही कोड निघून गेलेला आहे. यानंतर आपल्या कोर्समध्ये एक थीम कम्प्लिटली रिमूव्ह कोड नावाचा एक कोड दिलेला आहे, याला क्लिक करून ओपन करायचे. या प्रकारे ओपन झाल्यावर पूर्ण कॉपी करा. जस्ट या ठिकाणी मी कॉपी करतो आणि आपल्याला हे जे काही ब्लँक झालंय आता मी डिलीट केल्यामुळे, तर येथे पेस्ट करायचं आहे आणि सेव्ह बटन क्लिक करायचं आहे. सेव्ह बटन क्लिक केल्यानंतर आता या ठिकाणी आपला जो ब्लॉग अशा प्रकारे जो दिसत होता त्याला फक्त रिफ्रेश करून पाहूया. तर पूर्णपणे ब्लँक झालेला आहे, म्हणजे की जी ऑलरेडी डिझाईन होती ती रिमूव्ह झालेली आहे. आता नवीन डिझाईन टाकण्यासाठी आपल्याला पुन्हा या ठिकाणी कोडला क्लिक करायचं आहे आणि हा सुद्धा कोड बॅकस्पेस बटन दाबून काढायचा आहे. या ठिकाणी आता दुसरा कोड टाकून आपल्याला सेव्ह बटन क्लिक करायचं आहे, परंतु आपल्याला त्यापूर्वी कोर्समध्ये जायचं आहे आणि या ठिकाणी ProEducator theme available for download या नावाने ProEducator code इथे दिलेला आहे, त्याला तुम्ही क्लिक करून ओपन करायचे. ओपन केल्यानंतर पूर्ण ह्याला ऑल सिलेक्ट करून घ्यायचे. पूर्ण सिलेक्ट केल्यानंतरच आपण याला कॉपी करायचं आहे. ओके, तर हा पूर्ण कोड आपण सिलेक्ट केला आहे आणि आपल्या ब्लॉगरच्या इथे आपण आलेलो आहोत आणि इथे पेस्ट करतो. मी पूर्ण कोड पेस्ट केलाय आणि सेव्ह, अपडेट सक्सेस. आता या ठिकाणी आपण याला रिफ्रेश करून पाहूया. आता आपली डिझाईन नवीन जी होती ती इम्प्लिमेंट झालेली आहे आपल्या ब्लॉगवरती आणि या ठिकाणी काही मेनू, काही पेजेस रेडीमेड मिळालेले आहेत, हे सगळं काही आणि काही स्लायडर वगैरे पण चालू आहे. आपण थोडंसं खाली येऊ आणि या पहा, माझ्या ब्लॉगवरच्या ज्या पोस्ट होत्या काही डमी म्हणून मी जस्ट डेमोसाठी टाकलेल्या त्या पोस्ट इथे कायम आहेत, म्हणजे पोस्ट निघून गेलेल्या नाहीत. म्हणजे जुना ब्लॉग जरी असला तरी सर्व पोस्ट आपल्या जागेवर या स्लाईडमध्ये ऑटोमॅटिक लेटेस्ट ब्लॉग या सेक्शनमध्ये कन्वर्ट होऊन त्या स्लाईड करायला लागतात.
आणि मग यावरती क्लिक करून आपण ब्लॉग वाचू शकतो. आणि बाकी सर्व डिझाईन जे आहे तर ते आपण आता म्हणजे चेंज करण्याची प्रक्रिया पुढे करू शकतो. हे लोगो चेंज करू शकतो, ह्या सगळ्या गोष्टी आपण चेंज करू शकतो. तर यातल आपल्याला महत्त्वाचं आहे बघा इथे अबाउट अस. अबाउट असला मी क्लिक करतोय आणि या ठिकाणी आपल्याला हे पेज बदलावं लागेल, कारण की याच्या ठिकाणी तुमचं नाव आणि तुमची माहिती इथे टाकायची आहे. कॉन्टॅक्टसमध्ये पण तुमची माहिती टाकायची आहे. तर यासाठी एक दुसरा सविस्तर व्हिडिओ देण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला ही पूर्ण डिझाईन जी आहे ती चेंज कशी करता येईल, स्वतःचं हे सगळ्या गोष्टी कशा टाकता येतील, या सर्व गोष्टी आपल्याला इथे समजावून सांगितलेल्या आहेत. पण इन्स्टॉलेशनची प्रक्रिया इथे पूर्ण झालेली आहे. आता यानंतर आणखी एक महत्त्वाची प्रक्रिया तुम्हाला सांगतो. आपल्याला इथे इम्पॉर्टंट लिंक सेक्शनमध्ये जायचं आहे आणि या ठिकाणी आणखी काही कोड दिलेले आहेत, जसं की थीम कम्प्लिटली रिमूव्ह कोड हा ऑलरेडी तुम्ही व्हिडिओच्या खाली बघितला, हे पण व्हिडिओच्या खाली बघितलं, पण अबाउट अस पेज कोड आणि ब्लॉगर पेमेंट पेज कोड, तर हे दोन कोड अतिशय महत्त्वाचे आहेत. तर आपण अबाउट अस याला क्लिक करूया, अबाउट अस पेज कोड, आणि हा कोड जो आहे इथून पूर्ण कॉपी करून घ्यायचा आहे शेवटपर्यंत. ओके, कॉपी केला. आपण आपल्या ब्लॉगरमध्ये यायचं आहे. इथे आल्यानंतर आपण याला इन्स्टॉल झालेली थीम जी आहे त्याला बॅक करून पेजेसमध्ये यायचं आहे. पेजेसमध्ये आल्यावर पहा इथे अबाउट असचं पेज ऑलरेडी आहे, तुमच्याकडे नसेल तर न्यू पेज इथे अगोदर पेजेसला आणि मग न्यू पेजेसला क्लिक करा आणि या ठिकाणी अशा प्रकारे वरती इथे नाव द्या अबाउट अस आणि खाली हा कोड जो आता कॉपी केला तो इथे पेस्ट करून अपडेट करायचा आहे. अपडेट केल्यानंतर या ठिकाणी शेअरच्या बटनला क्लिक करून आपल्याला लिंक कॉपी करता येते. या ठिकाणी क्लिक करा आणि पहा लिंक कॉपी करण्यासाठी इथे उपलब्ध झालेली आहे. कॉपी केली लिंक या पेजची जी की आता आपण नवीन तयार केला आहे. यानंतर आपण आता हे पेज इथे वरती अबाउट असमध्ये आपलं पेज दिसलं पाहिजे स्वतःचं. आता इथे तुम्हाला नवीन थीम इन्स्टॉल केल्याबरोबर अबाउट असला क्लिक केल्यावर माझी माहिती दिसेल आणि त्यामुळे ते तुम्हाला चेंज कसं करायचं त्याबद्दल सांगितलं. यानंतर तुम्हाला इथे अबाउट असचा जो कोड आहे तो जस्ट समजा तुम्ही इथे कॉपी पेस्ट केला आणि इथे क्लिक करा कंपोज व्ह्यू. ओके, तर कंपोज व्ह्यू असे दोन व्ह्यू असतात, HTML view, compose view. तर तुमचा ऑलरेडी कंपोज व्ह्यू असतो, तुम्हाला HTML व्ह्यूमध्ये जाऊन कोड पेस्ट करायचा आहे आणि त्यानंतर पुन्हा कंपोज व्ह्यूमध्ये यायचं आहे आणि इथे जस्ट इथे इमेजच्या शेजारी क्लिक करा आणि कीबोर्डवरचा बॅकस्पेस बटन जे आहे ते दाबलं की ही इमेज निघून जाईल आणि तुमची इमेज इथून तुम्हाला इन्सर्ट करायची. From computer, from URL, जो काही तुम्हाला योग्य पर्याय वाटतो तर ते ऑलरेडी ब्लॉगच्या ट्रेनिंगमध्ये आपण सांगितलेलं आहे. आणि इथे खाली हे तुमचं नाव इथे चेंज करा आणि खालची माहिती तुमची चेंज करा. सोबतच या ठिकाणी क्लिक करून इथल्या एडिट बटनला क्लिक करून याच्यामधली लिंकसुद्धा तुम्ही चेंज करू शकता आणि याचंसुद्धा फॉलो व्हॉट्सअप चॅनलच्या ऐवजी follow community, follow YouTube channel वगैरे तुम्ही टाकू शकता. आणि हे सगळं झाल्यावर अपडेट करायचं आहे.
ओके, हे सगळं करून अपडेट झाल्यावर मग बॅक यायचं आणि ही जी लिंक आत्ता मी जस्ट कॉपी करून तुम्हाला दाखवली होती ही कॉपी करायची आणि आपल्याला लेआउटमध्ये जाऊन ती लिंक आपल्याला पेजेसमध्ये ॲड करण्यासाठी मेनूला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी थोडंसं खाली यायचं आहे आणि आपल्याला इथे दिसेल अबाउट अस. इथे पेन्सिलच्या आयकॉनला क्लिक करा आणि इथे आत्ता तयार किंवा कॉपी केलेली जी लिंक आहे ना ती तुम्ही इथे पेस्ट करून सेव्ह बटन हे एकदा आणि खालचे सेव्ह बटन, दोन सेव्ह बटन तुम्हाला दाबायचे आहेत. त्याच्यानंतर तुमचा अबाउट अस पेज स्वतःचा तयार झालेला असेल. तर या प्रकारे. यानंतर आणखी एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगितली होती की इथे आणखी एक कोड आपल्याला बघायला मिळाला, पेमेंट पेज कोड. तर पेमेंट पेज कोड जो आहे ना तो या ठिकाणी दिलेला आहे, ब्लॉगर पेमेंट पेज कोड. तर हा काय काम करतो ते पहा. तर या ठिकाणी जस्ट आपण याला कॉपी करूया आधी. तर याला सुरुवातीला इथून आपण शेवटपर्यंत कॉपी करून घ्यायचे. कॉपी केलं आणि इथून आपण आता पेमेंट पेज कोड कसा काम करतो आणि तो कुठे टाकायचा ते पण सांगतो. या ठिकाणी खाली आल्यावर आपल्याला कोर्सेस दिसत आहेत, पेड, फ्री वगैरे, पॉप्युलर कोर्सेस. तर या ठिकाणी तुम्ही तुमचे नाव वगैरे चेंज करू शकता. याच्यासाठी डेडिकेटेड दुसरा एक व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो तुम्ही पाहायचा आहे. तर मी याला क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर या प्रकारे जे पेमेंट पेज आलेलं आहे, बाय नाव बटन, इथे हे प्राईस वगैरे दाखवलं आहे, कोर्सचं नाव दाखवलं आहे. तर हे याला म्हणतात पेमेंट पेज. जर हे तुमचं पाहिजे, इथे माझं असेल, माझा URL असेल वरती, आणि हे सगळं तुम्हाला चेंज करण्यासाठी अगोदर पेमेंट पेज बनवावं लागेल. तर या ठिकाणी पेमेंट पेजसुद्धा बनवण्यासाठी पुन्हा पेजेसला क्लिक करा आणि या ठिकाणी आता पेमेंट पेज नाही आहे, मग कसं बनवायचं, न्यू पेज आणि ते HTML view आणि हा जो कोड छोटासा आहे याला रिमूव्ह करा आणि इथे आत्ता कॉपी केलेला कोड पेस्ट करा आणि इथे पेमेंट पेज असं आपण नाव द्या आणि पब्लिश कन्फर्म. आता पेमेंट पेज या ठिकाणी दिसत आहे. तर इथे लिंकला क्लिक करायचे कॉपी करण्यासाठी, कॉपी, आणि आपण आता लेआउटमध्ये जायचे आणि कोर्समध्ये त्याला टाकण्यासाठी कोर्स सेक्शन आपल्याला शोधायचं आहे. पॉप्युलर कोर्सेस, हे पहा पॉप्युलर कोर्सेस, याच्यामध्ये एकेकाला आपण ते बदलायचं आहे. तर या ठिकाणी आपण जी लिंक कॉपी केलेली आहे तर ती तुम्हाला कुठे टाकायची, इथे पहा या जागी पेस्ट करायचं आहे. बघा इथे ऑफिशियल सुभाष बडे ऑफिशियल अशा प्रकारची कोड इथे पेस्ट करून, लिंक पेस्ट करून आपण सेव्ह क्लिक करूया. सेव्ह क्लिक केल्यानंतर इथे पण सेव्ह क्लिक करायला विसरू नका. आणि मग आपण या ठिकाणी आता बघा इथे Shabas Guruji blogspot.com असं पेज दिसतंय. आता आपण थोडंसं बॅक जाऊ आणि पुन्हा एकदा या पहिल्या इथे आपण लिंक टाकलेली आहे ना, मी याच्यावरती क्लिक करतो. आता या पद्धतीने आपण कोड पेस्ट केलेला आहे. तर या प्रकारे तुम्ही सुद्धा तुमच्या या पॉप्युलर कोर्सेसमध्ये जाऊन तुम्हाला लिंक पेस्ट करावी लागेल. तर पेस्ट करण्यासाठी मी कुठे पेस्ट करायची ते तुम्हाला सांगितले, या ठिकाणी लिंक पेस्ट केलेली आहे. तर या पद्धतीने तुमचं पेमेंट पेज तयार झालेलं आहे. तर अशा प्रकारे पूर्ण इन्स्टॉलेशन प्रक्रिया आणि पेज तयार करण्याची प्रक्रिया मी तुम्हाला सांगितलेली आहे.
आणि यामुळे हे तुमचे जे पेजेस आहेत हे तुम्ही क्रिएट करू शकता. माझ्या पेजेसच्या लिंक वगैरे आणि आणखी बाकीची डिटेल कशी बदलायची याच्यासाठी तुम्हाला कोर्समध्ये आणखी एक व्हिडिओ पाहावा लागेल आणि तो व्हिडिओ इथे उपलब्ध असेल, जिथे आता या how to install ProEducator थीमच्या खाली आणखी एक व्हिडिओ उपलब्ध होईल आणि त्याला तुम्ही पाहून पूर्ण सगळी जी डिझाईन आहे ती चेंज करू शकता. A to Z माझे लोगोज, लिंक्स आणि जे कॉन्टेंट आहे टेक्स्टवाला सगळा बदलून टाकू शकता आणि डिझाईन तशीच राहील, सगळा कॉन्टेंट तुमचा होईल. तर अशा प्रकारे ही इन्स्टॉलेशनची प्रक्रिया आहे आणि पुढे एडिटिंगची प्रक्रियेसाठी याच्या खालीच आणखी एक व्हिडिओ असेल, तो पहा आणि पूर्ण एडिटिंग चेंज करून घ्या. तर अशा प्रकारे इन्स्टॉलेशन प्रक्रिया पूर्ण झाली. धन्यवाद.